श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, यंदा सत्तावीस ऑगस्ट रोजी आहे श्री गणेश चतुर्थी आणि गणेश चतुर्थीचा हा दिवस केवळ सण नसून आपल्या जीवनातील सर्व अडथळे दूर करून समृद्धीकडे जाण्याचा मार्ग आहे. या दिवशी सर्व भक्त गणपती बाप्पाला प्रार्थना करतात, मनोभावे विनंती करतात की आमच्या जीवनातील अडचणी, संकट, दैन्य, दुःख दूर होऊ दे आणि आम्हाला आनंदाचे दिवस दाखव. तर असेच काही धनप्राप्तीचे खास उपाय आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ थोडाही स्किप करू नका, तो पूर्ण पहा. तर सर्वप्रथम गणेश चतुर्थीच्या दिवशी आपल्याला बाप्पाची प्राणप्रतिष्ठा करायची आहे, बाप्पांचं आनंदात आगमन करायचं आहे आणि सर्वप्रथम आपल्याला उपाय करायचा आहे तो म्हणजे मोदकांचा. तर प्राणप्रतिष्ठा केल्यानंतर आपल्याला मोदकाचा नैवेद्य गणपती बाप्पाला दाखवायचा आहे आणि सुखसमृद्धीचे प्रतीक असे एकवीस उकडलेले मोदक गणपतीला अर्पण करायचे आहेत. मोदकाचा नैवेद्य दाखवताना आपल्याला एक मंत्र म्हणायचा आहे, मोदकप्रिय गणाधीश सुखदायक हो सदैवेश. तर हे मोदक म्हणजे पूर्णतेचं प्रतीक, आर्थिक अपूर्णता भरून काढण्याचा संकल्प असतो. त्यानंतरचा दुसरा उपाय आहे दुर्वांचा उपाय. दुर्वा ह्या लक्ष्मीला आकर्षित करणाऱ्या असतात, त्यामुळे एकवीस दुर्वांचं गाठोडं किंवा जुडी आपण गणपतीला अर्पण करायची आहे. तर दुर्वांमध्ये ऊर्जा असते, शुद्धी असते, घरातील पैशांचा नाश करणारी जी ऊर्जा असते ती या दुर्वांनी नक्कीच दूर होते. तर दुर्वा वाहताना मंत्र म्हणायचा आहे, दुर्वांकुरे यज्ञपती सुपूज्य. तर अशा पद्धतीने हा उपाय करायचा आहे. त्यानंतरचा तिसरा उपाय आहे तो म्हणजे श्रीफळ. श्रीफळ तर सर्वांना माहीतच आहे, म्हणजेच नारळ. धनप्राप्तीचा संकल्प श्रीफळ अर्पण करताना मनात करायचा आहे. हे बाप्पा, जशी श्रीफळाची खोली खजिन्याने भरलेली तशीच माझी झोळी धनाने भरून टाका. आणि बाप्पाच्या विसर्जनाच्या दिवशी हे श्रीफळसुद्धा आपल्याला पाण्यामध्ये वाहून द्यायचं आहे. त्यानंतरचा चौथा मंत्र आहे किंवा उपाय आहे गणपती मंत्र. हा एकशे आठ वेळा तुम्हाला मंत्र म्हणायचा आहे. ओम श्रीं गम सौमाय गणपते वर वरद सर्व जनमे वशमानाय स्वाहा. तर हा रोज एकशे आठ वेळा गणेश चतुर्थीपासून ते गणेशच्या विसर्जनापर्यंत तुम्हाला हा मंत्र म्हणायचा आहे. घरामध्ये शांत पवित्र असं वातावरणामध्ये हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. त्यानंतरचा पाचवा उपाय आहे लाल वस्त्र आणि कमळ फूल अर्पण करणे. तर कमळ फूल हे लक्ष्मीला अतिप्रिय आहेत. गणपतीला लाल वस्त्र आणि कमळाची फुलं अर्पण करायची आहेत. जर कमळाची फुलं उपलब्ध नसतील तर कमळ बीज तुम्हाला अर्पण करता येतील. कमळ बीज म्हणजेच कमळाच्या फुलांचं बीज हे सहज कोणत्याही दुकानामध्ये तुम्हाला उपलब्ध होईल. तर ते बीज तुम्हाला गणपतीला अर्पण करायचं आहे. त्यानंतरचा सहावा उपाय आहे पाना फुलांनी तयार केलेली धनयंत्र. तर अशी धनयंत्र गणपतीला अर्पण करायचे आहेत. पाच पानं, पाच फुलं आणि एक नाणं घेऊन गणपतीपुढे एक छोटं यंत्र मांडायचं आहे आणि गणपती बाप्पाला प्रार्थना करायची आहे, सर्व संपत्तीची नांदी बाप्पा तुझ्यापासूनच. त्यानंतरचा सातवा सर्वात महत्त्वाचा उपाय म्हणजे गणेश अथर्वशीर्ष पठण. रोज एकदा हे स्तोत्र बुद्धी, आरोग्य आणि धनसंपत्तीचं शुद्ध प्रतीक आहे. तर हे अथर्वशीर्ष पठण गणेश चतुर्थीपासून तुम्ही रोज एकदा विसर्जनापर्यंत नक्की म्हणायचं आहे. तर असे हे धनप्राप्तीचे उपाय आहेत जेणेकरून आपला धनप्राप्तीचा मार्ग मोकळा होईल. तर हे उपाय नियमित श्रद्धेने आणि भक्तीने केले के तर केवळ पैसाच नव्हे तर समाधान आणि समृद्धीही आपल्या जीवनात येईल. तर अशा गणपती बाप्पाला आपण प्रार्थना करूया आणि आपल्या कुटुंबाला भरपूर लक्ष्मी, सुख आणि यश लाभो हीच त्यांच्या चरणी प्रार्थना करूया आणि गणपती बाप्पाचा जयघोष करूया. गणपती बाप्पा मोरया. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुम्ही कोणत्या पद्धतीने गणपतीची प्राणप्रतिष्ठा करता, त्याचप्रमाणे कोणते उपाय करता, तसेच तुमचे अनुभव कमेंटमध्ये नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.